नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज मी बनवतेय वालाच्या शेंगांची सुक्की भाजी. तर ही भाजी तुम्ही ऑफिसच्या डब्यासाठी किंवा मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी बनवू शकता. बॅचलर मुलं मुली ही भाजी अगदी सहजरित्या बनवू शकतात, इतकी सोपी रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता भाजी बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो वालाच्या शेंगा घेतल्या होत्या. तर हे पहा, अशा पद्धतीने या शेंगा असतात. तर बऱ्याच ठिकाणी या शेंगांना घेवड्याच्या शेंगा पण बोललं जातं. तर आता शेंगा निवडताना अशा पद्धतीने निवडायच्या आहेत. याच्या कडेच्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. शेंगा निवडताना जर या शिरा राहिल्या तर त्या खाताना व्यवस्थित लागत नाही. शेंगा निवडून झाल्यानंतर या स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत व निवडण्या अगोदर पण या शेंगा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. यामध्ये आता भाजीमध्ये घालण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण शेंगदाण्याचा कूट करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक मध्यम आकाराची एक वाटी शेंगदाणे घेतले होते. शेंगदाणे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत व नंतरच याचा कूट करायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाण्याचा भरडा करायचा आहे. मिक्सर चालू बंद करत आपल्याला शेंगदाण्याचा कूट तयार करायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं व एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलाय. कांदा घातल्यानंतर हा कांदा आपल्याला चांगला ब्राऊन रंगावरती परतायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या व 2 इंच आलं घेतलं होतं, त्याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. ती पण यामध्ये घालायची आहे व चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. हे सगळं परतल्यानंतर अर्धा मोठा टोमॅटो घेतला होता मी. टोमॅटो आपल्याला पिकलेलाच घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही टोमॅटो थोडासा वाढवला तरी पण चालेल. आता हे चांगलं परतून घेतल्यानंतर रोजच्या भाजीसाठी आपण काळा मसाला वापरतो तोच मसाला घातला आहे. तर इथं मी 1.5 चमचा मसाला घातला आहे मोठे, अर्धा चमचा हळद व 1 चमचा गरम मसाला घातला आहे. गरम मसाला घातल्यामुळे भाजीला चव छान येते. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कढीपत्ता नक्की घाला, माझा संपला होता. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून याला परत आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे तयार झालेल्या भाजीला तेल छान सुटतं. तर आता तेल सुटल्यानंतर सगळं परतून झाल्यानंतरच आपण यामध्ये वालाच्या शेंगा घालणार आहोत. त्या अगोदर घालायच्या नाहीत. चवीनुसार घालायचं आहे मीठ.
तर आवडत असल्यास यामध्ये तुम्ही बटाट्याचे काप पण घालू शकता. बटाट्याचे काप घातल्यानंतर पण भाजी खूप छान लागते आणि ही भाजी पातळ पण करू शकता, पातळ पण खूप छान लागते बाजरीच्या भाकरीसोबत. तर आता सगळ्या शेंगा घातल्यानंतर याला चांगलं परतून घ्यायचं आहे. शेंगा कढईमध्ये घातल्यानंतर याला लगेच शिजवण्यासाठी घाई करायची नाही. चांगल्या 1.5 ते 2 मिनिटं मी परतून घेतल्या होत्या व नंतरच शिजण्यासाठी ठेवल्या आहेत. तर वरती ताट ठेवायचं आहे व त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. तुम्हाला पाणी नसेल आवडत तर नाही घातलं तरी पण चालेल. तर आता या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. बरेच जण या शेंगा शिजवण्या अगोदर तेलामध्ये परतून घेतात, तशा पण छान लागतात. ती पण स्टेप तुम्ही करू शकता. सर्वात शेवटी शेंगदाण्याचा कूट घातला. आता कूट घातल्यानंतर भाजी चांगली परतून घ्यायची आहे. शेवटीच घालायचा आहे शेंगदाण्याचा कूट. व आता याला परत 1.5 ते 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे व नंतर शेवटी यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तुम्ही ही भाजी करताना ही स्टेप नक्की करा. सर्वात शेवटी तेल घाला, खूप छान लागते. बरेच जण या शेंगांचा भात पण करतात, परत ही भाजी पातळ पण करतात. बाजरीच्या भाकरीसोबत खूप खूप छान लागते. पर्सनली ही भाजी मला खूप खूप आवडते. हिवाळ्यात ही भाजी बाजारात आली की मी सतत करत असते व आपल्या आरोग्यासाठी पण खूप छान आहे, म्हणजे खूप फायदेशीर आहे. तर आता सगळ्यात शेवटी यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कढीपत्ता नक्की घाला, माझ्याकडे नव्हता म्हणून मी घातला नाही. तर अशा पद्धतीने तयार झाली आपली वालाच्या शेंगांची भाजी, म्हणजेच घेवड्याच्या शेंगांची भाजी. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये बटाटा नक्की घाला, मुलं नक्की नक्की खातात ही भाजी. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.